नमस्कार, Priya's Simple Recipe तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आणि आज मी तुम्हाला एकतीस डिसेंबर विशेष मटण बिर्याणी, तेही अगदी झटपट पंधरा ते वीस मिनिटात साध्या सोप्या पद्धतीने कशी बनवायची याची रेसिपी दाखवणार आहे. रेसिपी आवडल्यास लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि प्लीज चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग रेसिपी पाहूया. सर्वात अगोदर इथं मी अर्धा किलो मटण स्वच्छ धुवून घेतलं आहे. त्यानंतर त्यामध्ये खडा मसाल्याची पावडर एक दोन चमचे घातलेली आहे, एक चमचा धणे पावडर, एक चमचा जिरे पावडर, थोडासा तयार मसाला बिर्याणीचा मिळतो तो घालून घेतलेला आहे, साधारण एक पाकीट, एक चमचा हळद, आलं लसूण पुदिना कोथिंबीरीची पेस्ट आणि एक दोन मोठे चमचे दही घालून घेतलेलं आहे, दोन चमचे मीठ आणि एक अर्धा लिंबू त्यावरती पिळून घेतलेला आहे. आणि हे सर्व मी छान असं हाताने मिक्स करून घेतले घेतलेलं आहे. आणि हे मी मॅरिनेट एक तीन ते चार तासासाठी करण्यासाठी फ्रीजमध्ये ठेवलं होतं. त्यानंतर एक चार तासानंतर मी इथं बिर्याणी बनवण्यासाठी घेतली आहे. मटण सर्वात अगोदर इथं मी कुकरमध्ये शिजण्यासाठी एक मोठी वाटी तेल ग घालून घेतलेलं आहे. तेल गरम झाल्यानंतर त्यामध्ये एक पाच ते सहा मोठे कांदे अशा प्रकारे उभे चिरून घातलेले आहेत. चिकन शिजायला जास्त वेळ लागत नाही, पण मटण शिजण्यासाठी वेळ लागतो. त्यामध्ये त्यामुळे सर्वात अगोदर इथं मी कुकरमध्ये मटण शिजवून घेणार आहे. तुम्ही तीन ते चार तास मॅरिनेट न करता अगदी अर्धा तासातही किंवा लगेचही बनवू शकता. आणि जे मॅरिनेट करून घेतलेलं मटण होतं ते कांदा छान गुलाबी रंगावर परतल्यानंतर ते मी कुकरमध्ये घालून घेतलेलं आहे. कांदा मंद आचेवर एक पाच ते दहा मिनटं छान सोनेरी रंगावर परतून घ्यायचा आहे.
कांदा भाजण्यासाठी अजिबात गडबड करायची नाही. त्यानंतर एक पाच मिनटं तेलामध्ये चिकन छान मटण वाफवून घेतल्यानंतर त्यामध्ये अगदी थोडंसं एक ग्लास एवढं पाणी घालून एक तीन ते चार शिट्ट्या इथं मी काढून घेणार आहे. मटण शिजेपर्यंत इथं मी हा भात शिजवून घेणार आहे. तर इथं मी दिल्ली राईस तांदूळ एक किलो हा अर्धा तास अगोदर भिजत ठेवला होता आणि इथं एक दोन मोठे कांदे पातळ उभे बारीक चिरून तेही तळून घेतलेले आहेत. एक लिटरपेक्षा जास्त एवढं पातेल्यामध्ये पाणी गरम करण्यासाठी इथं मी ठेवलं होतं. त्यामध्ये थोडे खडे मसाले, तमालपत्र, चवीनुसार मीठ आणि अर्धा लिंबू घालून घेतलेला आहे. पाण्याला उकळी आल्यानंतर जो तांदूळ मी भिजत ठेवला होता तो तांदूळ त्यामध्ये पूर्ण पाणी निथळून घालून घेतलेला आहे आणि एक दहा ते पंधरा मिनटं एक ऐंशी टक्के एवढा तांदूळ मी हा शिजवून घेणार आहे. आणि इथं बघू शकता तुम्ही तांदूळ एक पाच ते सात मिनटं यासाठी मला लागलेले आहेत आणि एक सत्तर टक्के एवढा तांदूळ हा शिजलेला आहे. थोडंफार आणखीन वाफेवरती तो शिजतो, पूर्णपणे शिजवायचा नाही, त्यामुळे आपली बिर्याणी बिघडू शकते. आणि इथं हा तांदूळ मी गॅस बंद करून पाण्यातून काढून इथं चाळणीवरती पूर्णपणे निथळत ठेवला आहे आणि त्यावरती थोडंसं तूप घालून ते झाकण ठेवून मी इथं ठेवलं आहे. त्यामुळं तांदूळ हा थोडाफार आणखीन फुलला जातो. आणि इथं चिकनही माझं अगदी चार ते पाच शिट्टीत, मटणही चार ते पाच शिट्टीत माझं इथं शिजलेलं आहे. आणि इथं आता मी लेअर लावून घेणार आहे. एका दुसऱ्या मोठ्या पातेल्यामध्ये सर्वात अगोदर इथं मी मटणाची लेअर लावून घेतलेली आहे. मटण आणि त्याबरोबर जी ग्रेव्ही तयार केलेली आहे ती सर्वात अगोदर इथं घालून घेतलेली आहे मी. त्यानंतर जो शिजवून घेतलेला आहे भात तो घालून घेतलेला आहे.
त्यानंतर त्यावरती जो तळून घेतलेला कांदा आहे तो आणि थोडीशी कोथिंबीर अशा प्रकारे मी एक दोन ते तीन लेअर मी इथं लावून घेतलेले आहेत. पहिली मटणाची, नंतर भाताची, त्यावरती तळलेला कांदा, कोथिंबीर, पुन्हा मटणाची लेअर, त्यावरती भात, अशा प्रकारे मी तीन लेअर लावून घेतलेले आहेत. तुम्ही लेअर न लावता अगदी तुम्हाला वेळ नसेल तर जे शिजलेलं मटण आहे त्यामध्ये जो शिजलेला भात आहे तो घालून तुम्ही पूर्ण सगळं एकत्र परतूनही घेऊ शकता आणि त्याला एक दहा ते पंधरा मिनटं पुन्हा वाफवून घेऊ शकता मंद आचेवरती. आणि अशा तीन लेअर लावल्यानंतर मी ही बिर्याणी पुन्हा अगदी मध्यम आचेवर एक जाडबुडाच्या तव्यावरती ठेवून दिला आहे आणि त्यावरती मी वरवंटा ठेवून एक दहा ते पंधरा मिनटं याला छान पुन्हा एकदा वाफवून घेतला आहे. आणि इथं बघू शकता तुम्ही पंधरा मिनिटानंतर अगदी मस्त बिर्याणी तयार आहे. या प्रकारे तुम्ही नक्की मटण बिर्याणी बनवून पहा आणि रेसिपी आवडल्यास लाईक, कमेंट, शेअर नक्की करा.